नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकमत, अजूनही दिव्यांगांना सुविधा नाहीत. सरकारी पातळीवर अपंग व्यक्तींसाठी दिव्यांग हा शब्द बदलला, पण त्याने दिव्यांगांना अपेक्षित असलेल्या सुविधांमध्ये फरक पडला का? जागृती, सोशल मीडिया यामुळे सर्वसामान्य माणसांची दिव्यांगांकडे पाहण्याची नजर सकारात्मक झाली, पण दिव्यांगांच्या राखीव जागेवर बसताना ही नजर हरवते का? आज जागतिक अपंग सहायता दिनानिमित्त घेतलेला त्यांचा थोडक्यात आढावा. सादिक करीम नाकाडे, अध्यक्ष, रत्नागिरी जिल्हा हँडिकॅप पॅथॉलॉजिकल फाउंडेशन. मी वयाच्या 16व्या वर्षी ॲक्सिडेंट होऊन पाठीच्या मणक्याला मार लागून पॅराप्लेजिक झालो. कमरेखालील भागाच्या संवेदना गेल्याने युरिन मोशन कंट्रोल गमावून बसलो. चालता येणं बंद झालं. घरात बेडवर झोपून सीटला जखमा होऊ लागल्या. या सर्व परिस्थितीवर घरच्यांच्या मदतीने मात करून स्वतःच्या पायावर उभा राहिलो. खूप वर्षे घरात घालवल्यानंतर कामानिमित्त बाहेर पडू लागलो तर समोर जणू अडथळ्यांची शर्यतच मांडली गेली होती. रेशन कार्डचं काम करायला गेलो तर तिथे दोन मजले चढून जावे लागणार होते. लिफ्टची सोय नव्हती. व्हीलचेअरवरून दोन मजले उचलून नेणे शक्य नव्हते. तहसीलदारांना मोठेपणा म्हणजे ते स्वतः खाली येऊन भेटले. जुन्या जिल्हाधिकारी कार्यालय इमारतीमध्ये लिफ्टची सोय नसल्याने दोन मजले चढणे शक्य नसल्याने जिल्हाधिकारी स्वतः येऊन भेटायचे. जिल्हाधिकारी कार्यालयाची नवीन इमारत झाली तेव्हाही लिफ्ट नव्हती. अर्ज केल्यानंतर लिफ्टची सोय करण्यात आली. सध्या जिल्हा परिषद जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नवीन इमारतीच्या बांधकामामध्ये दिव्यांगांच्या सोयीचे रॅम्प, रेलिंग, कमोड, लिफ्टची सोय करण्याविषयी RHP फाउंडेशनतर्फे निवेदन दिले आहे. कामानिमित्त दिव्यांगांना दिवसभरासाठी बाहेर राहावे लागले तर सर्वात जास्त वॉशरूमसारख्या गैरसोयीची सामना करावा लागतो. वॉशरूमच्या गैरसोयीमुळे दिव्यांगांना दिवसभर पाणीही न पिता राहावे लागते. त्यांचा परिणाम त्यांच्या आरोग्यावर होतो. समाजात अपंगाविषयी आता सहकार्यांची जाणीव निर्माण होत आहे. लोक न सांगता मदतीला धावून येतात, गड किल्ले चढण्यासाठी मदत करतात. पण दिव्यांगांनाही कोणावर ओझं न होता, कोणाच्याही मदतीवर अवलंबून न राहता स्वयंपूर्ण व्हावं असं वाटतं. अर्थात त्यासाठी गरज आहे ती सुविधांची. त्रास कमी व्हावेत. सर्वांना सरकारी कामांसाठी अनेक वेळा चकरा माराव्या लागतात. दिव्यांगांना प्रत्येक वेळी कोणी मदतीला मिळेल असे नाही. लांबून येणाऱ्या प्रत्येक वेळी खाजगी वाहन करून येणे परवडत नाही. शेवटी कंटाळून दिव्यांग व्यक्ती योजनांचा लाभ घेणे नाकारतो. त्यामुळे दिव्यांगांना योग्य वेळी सहकार्य करून त्यांचा त्रास कमी व्हावा यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करणे गरजेचं आहे.
शिक्षा केवळ कायद्यावरच. एसटीमध्ये अपंगाच्या राखीव जागावर बसलेल्या नॉर्मल लोकांना दिव्यांग आल्यावर वाहक उठवू शकत नाही. नागरिक स्वतः उठण्याचे सौजन्य दाखवत नाहीत. खूप अपमानजनक वागणूक दिव्यांगांना मिळते. त्याविषयी कोणीही ठोस पाऊल उचलत नाही. दंड होणे, शिक्षा होणे हे फक्त कायद्यावरच आहे. अजूनही बऱ्याचशा बँका, मॉल, हॉस्पिटल, सिनेमा थिएटर, शासकीय कार्यालयांतूनही दिव्यांगाच्या सोयीचे ramp, railing, lift, commode, waiting रूमची सुविधा नाही. काही ठिकाणी लिफ्टपर्यंत जायलाही चार पायऱ्या चढून न्यावे लागते. बँक ऑफ इंडियासारख्या अग्रणी बँकेने सुद्धा दिव्यांगांसाठी सोयी करवून घेणे आवश्यक आहे. काही ठिकाणी रॅम्पवर एवढे खडे असतात की ते चढून जाण्यासाठी दिव्यांगांना इतरांची मदत घ्यावी लागते. रेल्वेतही सोयी नावापुरत्याच. आता दिव्यांग घराबाहेर पडून स्वतःची कामे स्वतः करू लागला आहे, प्रवास करू लागला आहे. मात्र सोयी सुविधा असताना सामान्य मंडळीच जास्त अडचणी निर्माण करीत आहेत. मी नुकताच कोकण कन्या एक्सप्रेसने ठाण्यावरून रत्नागिरीला प्रवास करीत होतो. होळी असल्याने रेल्वेला गर्दी होती. अपंगाच्या डब्यात सामान्य लोकांचीच एवढी गर्दी होती की डब्यातील मंडळी व्हीलचेअरवरील दिव्यांग पाहूनही दरवाजा उघडत नव्हते. शेवटी मला पोलिसांची मदत घ्यावी लागली. पोलिसांनाही दरवाजा उघडायला लावून कसेतरी मला व अन्य दोन व्यक्तींना रेल्वेत चढवले, पण आतील सर्वसाधारण प्रवाशांपैकी कोणालाही खाली उतरवले नाही. दिव्यांगांच्या सोयीचे बाथरूम रेल्वेत आहे. मात्र तिथेही लोक बसलेले असतात. जवळजवळ 100 लोक तरी अपंगांच्या डब्यात चढलेले असतात. त्यामुळे पूर्ण रात्र व्हीलचेअरवर बसून वॉशरूमला न जाताच प्रवास करावा लागतो. दिव्यांगांच्या सोयी फक्त नावालाच आहेत. अयोग्य अंमलबजावणीमुळे दिव्यांगांच्या पदरी निराशाच. प्रथमेश गुरव, वेंगुर्ला, सिंधुदुर्ग. समाजातील इतर व्यक्तीप्रमाणेच दिव्यांग व्यक्तींनाही सुयोग्य जीवन जगता यावे यासाठी सरकारने विविध कल्याणकारक योजना आणल्या आहेत. परंतु त्याची योग्य ती अंमलबजावणी न झाल्याने दिव्यांगांच्या पदरी निराशाच आली आहे. जन्मानेच काही व्यक्ती अपंग आहेत तर काही अपघाताने अपंग झाले आहेत. अपंग म्हणून समाजात त्यांची निर्भत्सना होऊ नये यासाठी शासनाने त्यांना अपंगऐवजी दिव्यांग अशी नवी ओळख दिली. शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या दिव्यांगांसाठी सरकारी कार्यालय, शासकीय रुग्णालय, शाळांमध्ये विविध सुविधा निर्माण करण्याच्या सूचना शासनाने दिल्या आहेत. परंतु त्या सोयी सुविधा उपलब्ध करून देणे असताना त्रुटी शिल्लक राहिल्याने त्यांचा उपयोग दिव्यांगांना होत नाही.
सुगम्य भारत योजनेअंतर्गत केंद्र सरकारने सर्व सरकारी आस्थापनामध्ये दिव्यांगांना अडथळविरहित वातावरणनिर्मितीसाठी सूचना दिल्या आहेत, परंतु तसे होताना दिसत नाही. अपंग व्यक्तीचे हक्क कायदा 2016 नुसार प्रत्येक इमारत, मग ती सरकारी असो किंवा खाजगी स्थापन केलेली असो, त्या इमारतीत दिव्यांगांना प्रवेश करण्यासाठी ती सुयोग्य असली पाहिजे. यासाठी सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि शासकीय खात्यांना संबंधित जुन्या तसेच नवीन इमारती अडथळाविरहित बनवण्याच्या सूचना दिल्या होत्या. यामध्ये ramp, railing, hand holding, lift, dot डॉटच्या पिवळ्या रंगाच्या अंधांसाठी विशेष टेक्टाईल्स बसवणे या सूचनांचा समावेश आहे. हे अस्तित्वात आणण्याची कालमर्यादा वाढवून 2021 पर्यंत आणली, परंतु आताही ते काम अपूर्णच आहे. दिव्यांगांसाठी व्हीलचेअर जाईल असे कमोड सिस्टीम असणारे प्रशस्त वॉशरूम, प्रशस्त बाथरूम, प्रशस्त वॉशरूम आवश्यक आहे. अजूनही बऱ्याच शासकीय कार्यालयांमध्ये रॅम्प नाहीत. दिव्यांगांसाठी पार्किंग, टॉयलेट, लिफ्ट, रेलिंग नाहीत. बस, ST, रेल्वेमध्ये व्हीलचेअरवरूनच चढता येत नाही. दिव्यांगांना सहज सुलभ प्रवास करता यावा याकरिता सुगम्य भारत योजनेमध्ये रॅम्प, लिफ्ट असावेत. बस स्टॉप व बस यांचे समान अंतर असावे, अशा सूचना आहेत. दिव्यांग विद्यार्थ्यांकरिता सुगम्य शिक्षण करणे गरजेचं आहे. कोणताही नवीन काम करताना सरकारने, खाजगी आस्थापनाने ते दिव्यांगांकरता सुलभ आहे की नाही याची खात्री करावी. सद्यस्थितीत मात्र दयनीय आहे. प्रशिक्षण देणे महत्त्वाचे. दिव्यांगांसाठी काम करणारे अभियंता आणि ठेकेदार यांना त्या अनुषंगाने प्रशिक्षण देणे महत्त्वाचे आहे आणि आपण स्वतः त्यांच्यासोबत राहून ते काम पूर्ण करून घ्यायचे आहे. ते सर्व अस्तित्वात आल्यानंतर मध्ये मध्ये या सोयी सुविधा व्यवस्थित आहेत की नाही याची पडताळणी करणे गरजेचे आहे. कारण 6 महिन्यांनी टॉयलेटला कुलूप पडण्याची किंवा तिथे स्टोअर रूम होण्याची शक्यता असते. शाळांमध्ये फक्त रॅम्प व कमोड टॉयलेट असून चालणार नाही, तर दिव्यांग विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी लागणारे साहित्यसुद्धा सुगम्य असणे गरजेचे आहे. अपंग व्यक्तीचे हक्क कायदा 2016 नुसार दिव्यांगांना समान संधी, हक्काचे संरक्षण आणि पूर्ण सहभाग तसेच अडथळाविरहित वातावरणाचा मूलभूत अधिकार प्राप्त झाला आहे. परंतु दिव्यांग बांधवांना सुगम्यता नसल्याने दररोज जीवन जगताना, प्रवास करताना खूप संघर्ष करावा लागत आहे. परिणामी त्याची प्रगती थांबते. कायदे, शासन निर्णय परिपत्रके, मानके आहेत. त्याची अंमलबजावणी योग्य झाल्यास दिव्यांग विद्यार्थी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात राहतील, तसेच दिव्यांग बांधव स्वाभिमानाने जीवन जगतील, आत्मनिर्भर बनतील. रुपाली पाटील, संस्थापक अध्यक्ष, साहस प्रतिष्ठान, सिंधुदुर्ग. सारथी उपक्रम. दिव्यांगांसाठी नियम आहेत, कायदे आहेत, मानांकन आहेत, तज्ज्ञ व्यक्ती असूनसुद्धा दिव्यांगांना योग्य त्या सुविधा मिळत नाही. याचा अभ्यास करण्यासाठी मुंबई यशवंतराव चव्हाण सेंटरचे अभिजित मुरुंगकर यांनी सारथी उपक्रम बनविला आहे. हे काम अर्धवट उपयोगाचे नाही. त्यात सुसूत्रता येणे गरजेचे आहे. सारथीमार्फत काही मुद्दे काढण्यात आले आहेत. त्यात सर्वात प्रथम दिव्यांगांना अडथळाविरहित वातावरणाची का गरज आहे याची जनजागृती संबंधित शासकीय अधिकाऱ्यांमध्ये होणे गरजेचे आहे. ज्या इमारती अस्तित्वात आहेत त्यामध्ये दिव्यांगांसाठी अशा प्रकारच्या सोयी उपलब्ध करून देता येतील याबाबत अभ्यास महत्त्वाचा आहे. नवीन इमारती बांधत असताना दिव्यांगाच्या दृष्टीने त्याचा आराखडा तपासणे गरजेचे आहे. प्रत्यक्षात मात्र अभावच. शासकीय इमारती, रुग्णालय, मच्छी मार्केट, भाजी मार्केट, शाळा, कॉलेज, सर्व बँक येथे अजूनही दिव्यांग व्हीलचेअर घेऊन अंध दिव्यांग सहज सुलभ अडथळा विरहित फिरू शकत नाहीत. सुगम्य भारत योजनेप्रमाणे दिव्यांग बांधवांसाठी सुविधा उपलब्ध झालेल्या नाहीत. रॅम्प कसा असावा याबद्दल काही नियम आहेत, पण रॅम्प बनवला जातो पण तो दिव्यांग व्हीलचेअर घेऊन जाऊ शकेल यासाठी उपयुक्त पद्धतीने बनवला जात नाही. बस स्टॉप डिझाईन करतो तेव्हा बस स्टॉप आणि बस याची लेवल सेम आहे का, जेणेकरून बस थांब्यातून दिव्यांगांना आरामात आत जाता येईल. बस कोड पण अस्तित्वात आहे, त्यामध्ये देखील दिव्यांगण सुगम्यता आणली पाहिजे. महत्त्वाचे काय आहे, जे जे सरकारी किंवा खाजगी आस्थापनामध्ये दैनंदिन नवीन किंवा जुन्या उपक्रम, योजना, प्रकल्प राबवले जातात त्यामध्ये दिव्यांग ज्येष्ठ नागरिकांचा विचार व्हायलाच पाहिजे. सुगम्यता व्हायला हवी, जनजागृती झाली पाहिजे. धन्यवाद.